नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता 6वी मराठी या विषयाचं प्रकरण 7वे आपले परमवीर याचा स्वाध्याय आणि उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आपल्या प्रश्न उत्तरांना. प्रश्न पहिला आहे, 2 ते 3 वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील अ हा उपप्रश्न आहे, फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सेखा सावध का होते? आणि आता आपण याचं उत्तर पाहूया. शत्रूची 6 सेबर जेट विमाने श्रीनगर हवाई क्षेत्राकडे हल्ला करण्यासाठी झेपावली. हे फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सेखा यांना माहीत होते, त्यामुळे ते प्रतिहल्ला करण्यासाठी सावध होते. आता यामधील दुसरा प्रश्न पाहूया. त्याआधी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दुसरा प्रश्न आहे, फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सेखांना उड्डाण करण्यात कोणती अडचण होती? आणि त्याचं उत्तर आहे, धावपट्टीवर अचानक उडालेल्या धुराळ्यामुळे फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सेखा उड्डाण करण्यात अडचण आली. तशात शत्रूची विमाने माथ्यावर घोंगावू लागली, गोळ्यांच्या फैरी झडू लागल्या. आता यामधील ई हा उपप्रश्न पाहूया. निर्मलजीत सेखांनी निकराची लढाई चालू का ठेवली? आणि आता आपण याचं उत्तर पाहूया. निर्मलजीत सेखा नॅट विमानवर झेपावले. त्यांनी हल्लेखोर विमानांचा जोशाने प्रतिकार सुरू केला. शत्रूच्या 2 विमानांचा त्यांनी अचूक वेध घेतला. जमिनीपासून फार थोड्या उंचीवर शत्रूच्या अधिक शक्तिशाली विमानांनी त्यांना वेढले होते, म्हणून सेखा यांनी निकराची लढाई चालू ठेवली. आता यामधील ई उपप्रश्न पाहूया. निर्मलजीत सेखांनी श्रीनगर शहर आणि हवाई क्षेत्राचा बचाव कसा केला? आणि आता आपण याचं उत्तर पाहूया. निर्मलजीत सेखांना शत्रूच्या शक्तिशाली विमानांनी वेढले होते. त्यांनी निकराची लढाई केली. शत्रूच्या 2 विमानांचा अचूक वेध घेतला. शत्रू संख्येने जास्त असूनही निर्मलजीत सेखांनी त्यांच्यावर धाडसी हल्ला केल्यामुळे शत्रू पळून गेले. अशा प्रकारे त्यांनी श्रीनगर शहर आणि हवाई क्षेत्राचा बचाव केला. आता यामधील शेवटचा प्रश्न पाहूया. उ दधीची ऋषींनी लोककल्याणासाठी कोणता त्याग केला? आणि याचं उत्तर आहे, एका राक्षसाने जगातले सगळे पाणी पळवून नेल्यामुळे माणसे पाण्यावाचून तडफडू लागली. त्या राक्षसावर साध्या शस्त्रांचा परिणाम होत नव्हता. दधीची ऋषींच्या हाडामध्ये अमोघ शस्त्र बनवण्याचे दिव्य सामर्थ्य होते. लोकांच्या कल्याणासाठी दधीची ऋषींनी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्यांच्या अस्थिपासून इंद्रवज्र तयार करून राक्षसाचा नाश केला गेला, अशी एक पुराणकथा आहे. अशा प्रकारे आपला प्रश्न पहिला संपलेला आहे. आता आपण पाहूया प्रश्न दुसरा. फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सेखा हे शत्रूशी धैर्याने लढले, त्याचे 5-6 वाक्यात वर्णन करा. आणि त्याचं उत्तर लिहूया.
श्रीनगर हवाई क्षेत्रामध्ये शत्रूची 6 विमाने हल्ला करण्यासाठी झेपावली. धावपट्टीवरच्या धुरळ्यामुळे फ्लाइंग ऑफिसर निर्मलजीत सेखांना उड्डाण करता आले नाही. शत्रूची विमाने गोळ्यांच्या फैरा झाडत असताना प्राणाची पर्वा न करता सेखांनी आपले नॅट विमान वर झेपावून जोमाने प्रतिकार सुरू केला. शत्रूच्या 2 विमानांचा त्यांनी अचूक वेध घेतला. शत्रू संख्येने जास्त असूनही शेखांनी निकराची लढाई सुरू ठेवली. त्यांच्या धाडसी हल्ल्यासमोर शत्रू पळून गेले, पण या भीषण युद्धात निर्मलजीत सेखा यांनी आपले प्राण गमावले. असं या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. आता प्रश्न तिसरा पाहूया. परमवीर चक्रधारकांची माहिती वाचून आपल्याला कोणती प्रेरणा व स्फूर्ती मिळते? आणि याचं उत्तर आहे, परमवीर चक्रधारकांची माहिती वाचून आपले बाहू स्फुरण पावतात. त्यांच्या कर्तव्याचा आपल्याला अभिमान वाटतो. त्यांनी जी निरपेक्ष देशसेवा केली व प्राणांचे बलिदान दिले, त्याप्रमाणे आपणही देशासाठी त्याग करावा व देशाची शान वाढेल अशी देशसेवा करावी, अशी प्रेरणा व स्फूर्ती मिळते. हे होतं प्रश्न 3चं उत्तर. आता पाहूया आपण प्रश्न 4. आपले परमवीर व दधीची ऋषी यांच्यात तुम्हाला कोणते साम्य आढळते? आणि आता आपण याचं उत्तर पाहूया. आपले परमवीर लोकांच्या कल्याणासाठी व रक्षणासाठी सीमेवर जागता पहारा देतात आणि प्रसंगी जान कुर्बान करतात. दधीची ऋषी यांनीही लोककल्याणासाठी स्वतःच्या हाडांचे शस्त्र व्हावे म्हणून प्राणांची आहुती दिली. लोककल्याणासाठी प्राणांचे बलिदान करणे हे साम्य दोघांमध्ये आढळते. हे होतं या प्रश्न चौथ्याचं उत्तर. आता प्रश्न पाचवा पाहूया. परमवीर चक्राची माहिती खालील मुद्द्यानुसार लिहा. खाली आपल्याला काही मुद्दे दिलेले आहेत आणि त्यानुसार आपण त्याची माहिती लिहूया. परमवीर चक्र कांस्य धातूचे बनलेले असते. छोट्या आडव्या दांडीवर फिरेल अशी गडद जांभळी कापडी पट्टी असते. पदकाच्या दर्शनी बाजूला मधोमध भारताचे राष्ट्रीय बोधचिन्ह असते. पदकाच्या मागच्या बाजूला परमवीर चक्र हे शब्द इंग्रजी व हिंदीत गोलाकार कोरलेले असतात. त्यांच्यामध्ये 2 कमलपुष्पे असतात. अशा प्रकारे हे वर्णन आपल्याला लिहायचं आहे मुद्द्यांनुसार. आता पाहूया प्रश्न सहावा. परमवीर चक्र पदकाचे डिझाईन तयार करणाऱ्या सावित्रीबाई खानोलकर यांची 6-7 वाक्यात माहिती लिहा आणि त्याचं उत्तर पाहूया. परमवीर चक्र पदकाचे डिझाईन सावित्रीबाई खानोलकर यांनी तयार केले. त्या मूळच्या युरोपच्या राहणाऱ्या होत्या. भारतीय सेनेतील एक अधिकारी विक्रम खानोलकर यांच्याशी त्यांचे लग्न झाले. त्या भारतात आल्या. भारतावर त्यांचे प्रचंड प्रेम होते. त्यांनी भारताचे नागरिकत्व घेतले. त्यांनी भारतातील कला परंपरेचा अभ्यास केला. मराठी, संस्कृत व हिंदी या भाषा त्या सफाईने बोलत असे. हे होतं या प्रश्नाचं उत्तर. आता आपल्याला खेळूया शब्दांशी पाठाखालील व्याकरण पाहायचं आहे. त्यामधील अ आहे खालील शब्दसमूहांचा वाक्यात उपयोग करा. त्यामधील पहिलं आहे घोंगावणे.
त्याचा वाक्यात उपयोग आहे, उघड्या ठेवलेल्या मिठाईवर माशा घोंगावतात. दुसरा पाहूया झेपावणे. भारतीय हवाई दलातील लढाऊ विमाने आकाशात झेपावली. तिसरा आहे वेध घेणे. शिकाऱ्याने पक्षाचा अचूक वेध घेतला. पुढचं पाहूया वेढणे. पुराच्या पाण्याने गावाला सगळीकडून वेढा घातला. पाचवं पाहूया बचावणे. भूकंपात इनामदारांचा भक्कम वाडा बचावला. आणि शेवटचा आहे सामोरे जाणे. संकटाला सामोरे जाणे हे धैर्यवान माणसाचे काम आहे. अशा प्रकारे आपण वाक्यात उपयोग केलेला आहे शब्दसमूहांचा. आता पाहूया समानार्थी शब्द लिहा. पहिला शब्द आहे सावध, त्याचा समानार्थी शब्द आहे जागृत. दुसरा शब्द आहे लढाई, त्याचं उत्तर लिहायचं आहे युद्ध. तिसरा शब्द आहे आपला प्रत्यक्ष, डोळ्यासमोर. आणि शेवटचा आहे शत्रू, त्याचा समानार्थी शब्द लिहायचा आहे वैरी. अशा प्रकारे या पाठाचा आपला स्वाध्याय येथेच संपलेला आहे. परत भेटू नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.